आपत्ती व्यवस्थापन मंत्री girish mahajan मंत्रालयातल्या राज्य आपत्कालीन कार्य केंद्रामध्ये दाखल झाले आहेत. राज्यातील पावसाच्या परिस्थितीचा ते आढावा घेत आहेत. पूर परिस्थितीच्या ठिकाणी तात्काळ मदत पोहोचवण्याची सूचना देण्याची शक्यता सुद्धा आपण त्याची दृश्य बघतोय. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूरसदृश परिस्थिती आलेली आहे. बारामतीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे, त्यामुळे काही ठिकाणी घरांचं त्याचबरोबर शेतीचं प्रचंड नुकसान झालंय आणि या पार्श्वभूमीवर आपत्कालीन मंत्री girish mahajan हे आपत्कालीन कार्य केंद्रामध्ये पोहोचलेले आहेत आणि परिस्थितीचा ते आढावा घेत आहेत. या अनुषंगाने पुढे ते काय सूचना देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. अभिषेक.
मंत्री girish mahajan हे आपल्याला आपत्कालीन कार्य केंद्रामध्ये दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच जो संपूर्ण सध्याला मुंबईमध्ये पाऊस पडतोय त्या अनुषंगाने संपूर्ण आपत्ती व्यवस्थापनाचा आढावा घेताना पाहायला मिळत आहेत. वॉर रूममध्ये ते दाखल झालेले आहेत. मुंबईमधला जो पाऊस आहे त्याचा आढावा, सोबतच रेल्वे असतील, लोकल असतील, सोबतच जे ट्रॅफिक आहे ते अतिशय धीम्या गतीने आहे, त्या संदर्भात देखील आढावा त्यांच्याकडनं घेतला जातोय. दुसरीकडे मुंबईमध्ये पाऊस पुढील काळामध्ये काळात कशा प्रकारे राहील, काही तास पाऊस राहणार आहे की नाही या संदर्भात देखील आढावा जो तो सध्याला घेतला जातोय. एकूणच मुंबईसोबतच मुंबई उपनगर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील आपल्याला पाऊस होताना पाहायला मिळाला आणि त्या संदर्भातली माहिती देखील सध्याला girish mahajan हे घेताना दिसतात.
धन्यवाद अभिषेक. त्यामुळे सध्या आपत्कालीन परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन मंत्री girish mahajan हे आपत्कालीन केंद्रामध्ये पोहोचलेले आहेत. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्राचा आढावा ते घेत आहेत.